आरक्षणाचं महात्म्य असणाऱ्या या ऐतिहासिक दसरा चौकामध्ये गेले सत्तावन्न दिवस सलग या ठिकाणी धरणे आंदोलन चालू आहे. आज सरकार आरक्षण देईल, उद्या आरक्षण देईल या भावनेनं या लढ्याला जे पाठबळ मिळत होतं ते अखंड जिल्ह्यातून मिळत होतं. पण आता सरकारची जी भूमिका पाहता मराठा समाजाची फसगत व्हायला लागलेली आहे, हे आता समाजाला जाणलेलं आहे. त्यामुळं मराठा योद्धा जरांगे पाटील यांनी जी मुंबईला वीस तारखेला जाण्याची घोषणा केलेली आहे, त्यामुळे आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की जरांगे पाटील पुन्हा एकदा आपल्या प्राणाची बाजी लावण्यासाठी या मुंबईमध्ये येत आहेत. यापूर्वी आम्ही आमचा नेता मराठा समाजाचे एक ताईत अण्णासाहेब पाटील यांचा प्राण गमावलेला आहे. कारण त्यांनी एकोणीसशे ब्याऐंशी साली सांगितलं, जर आज आरक्षण दिलं नाही तर उद्या माझा मी सूर्य पाहणार नाही. त्यामुळं शासनाला मी सांगू इच्छितो, जरांगे पाटील म्हणजे मराठ्यांचा ताईत आहे.